गावातले प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. एकंदरीतच काय सांगाल, या तुमच्या सर्कलमध्ये काय परिस्थिती राहिली यावेळेस?
त्यावेळेस पंकज.
बरं, पंकज. बरं, पंकजाताई पंकजाताई सांगताय, पंकजाताईच का?
कारण पंकजाताई चुनावण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळं सर्व समाज हा एकजुटीने पंकजाताईला स्वीकारेल.
स्वीकारेल. बरं, एकंदरीत असं सांगण्यात येतं की पंकजाताईला ही निवडणूक ही सोपी नाही.
कशामुळे सोपी नाही? सोपी कुठलीच निवडणूक नसते. एक राजकारणी निवडणूक आहे, तर निवडणुकीमध्ये कुठली गोष्ट सोपी नसते आणि सोपी म्हणून लढवायची नसते, पण प्रचंड मताने त्यांनी निवडून येणार.
निवडून येणार. बरं, एकीकडे मराठा ओबीसी हा जो वाद आहे, तर हा कुठेतरी खूप बीड जिल्ह्यासाठीच आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा त्या जालना जिल्ह्यातून त्याची ठिणगी पडली, तिथं देखील मराठा ओबीसी तिथं वाद आढळला नाही, इकडं परभणीतही आढळला नाही, मात्र या बीड जिल्ह्यातच का आढळतं असं तुम्हाला काय वाटतं?
हा तो वैयक्तिक जातीवाद नाही असं मला वाटतंय, पण ते काय आहे की जाणीवपूर्वक स्वतःच्या स्वार्थासाठी हा जातीवाद समजून एक वैयक्तिक मताची झोळी भरून घेण्यासाठीच हा शरद पवार साहेबांचा आणि बजरंग सोनवणेचा प्रयत्न आहे केविलवाणा. कारण त्यांनी वैयक्तिक जातीवर बोलणं म्हणजे संयुक्तिक नाही, कारण त्यांना जर जातीपातीसाठी राजकारण करायचं असतं किंवा त्यांचा समाज हा भरपूर दिवसापासून मतदान हे आरक्षणाच्या स्वरूपात मागणी करतोय, मग त्यावेळेस शरद पवार साहेब हे 4 वेळेस मुख्यमंत्री होते आणि देशाचे कृषी मंत्री होते. म्हणजे गल्ली ते दिल्ली हे वैयक्तिक स्वतः आचारी तेच होते, वाढणारे तेच होते, परंतु त्यांना त्यांच्या समाजाला काही देता आलं नाही किंवा त्यांनी देण्याचा प्रयत्न केला नाही. जर प्रयत्न केला असते भरपूर काही देऊ शकले असते. त्यामुळे समाज हा मराठा समाज हा भरपूर सुज्ञ समाज आहे. वैयक्तिक जरी ते जातीवाद जातीवाद म्हणून जरी हे लोन पसरवण्याचा प्रयत्न केला असला तर वैयक्तिक ते आम्हाला ग्राउंड लेवलला लोन कुठं दिसत नाही, कारण समाज हुशार आहे. कारण त्यांना माहिती आहे की जर ताईंना मतदान केलं तर ते मोदीला मतदान जाणार आहे आणि बजरंग सोनवणेला जर मतदान केलं तर ते मतदान जाणार आहे कुणाला, हे तुम्ही शरद पवार साहेबांना जर विचारलं तर त्यांना प्रश्नाचं उत्तर सांगता येणार नाही. कारण समोरून कोण आहे, मोदी साहेबांसमोरून कोण आहे? आज आपण ताईंना मतदान केलं ते खासदार झाले तर त्या जागेवर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होतील. मग बजरंग सोनवणेला जर मतदान केलं तर त्या जागेवर पंतप्रधान होणारा कोण, हा चेहरा समोर नाही. जरी चेहरा समोर असला तुम्ही राहुल गांधी ठेवून बघा, तुम्ही अनेक नेते ठेवून बघा, मोदी एवढा सक्षम नेता कोणी नाही. आज सगळ्या जगामध्ये आपली एवढी ताकद देशाची वाढवली, आज स्वाभिमान वाढवला. तुम्ही वैयक्तिक सैनिकांची प्रतिक्रिया घ्या आणि विचारा त्यांना की आज तुमचं स्वाभिमान जगणं आहे का, तुमचं लढणं आहे का बघा, तर ते तुम्हाला उत्तर देतील त्या प्रश्नाचं सक्षम. आतंकवादी हमले कमी झाले, म्हणजे आज देश सुरक्षित आहे. 10 वर्षापासून हा वैयक्तिक मजूर असेल, शेतीबाडीतला शेतकरी असेल आणि कामगार वर्ग असेल किंवा सैनिक असतील, हा देश पूर्ण सुखाने झोपतोय.
या 2 टर्मला, या 10 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्या भगिनी होत्या, तर त्यांचा कार्यकाळ हा काही लोकांना या ठिकाणी असे लोक सांगतायत, काही म्हणजे अशी चर्चा आहे की तो निष्क्रिय कार्यकाळ असा ठरवतात.
नाही नाही, निष्क्रिय नाही. काय असते राजकारणामध्ये अनेक मुद्दे असतात. चांगल्या देवाला पण पांडुरंगाला लोकांनी सोडलेलं नाही, त्यामुळे प्रीतमताई आहेत आणि लोक एवढे सुज्ञ आहेत.
काय काम केलं त्यांना आपल्या गावात?
त्यांनी प्रीतम ताई रस्ते केले, सभामंडप दिले.
काय काम केलं? आपल्या गावासाठी काय काम केलं?
हा, आपल्या गावासाठी सभामंडप दिला आहे.
एखादं काम?
हा, सभामंडप दिला, सभामंडप दिला आहे. आणि पूर्ण जिल्ह्याच्या दृष्टीने विचार केला तर 10 वर्षापूर्वी आमच्या पूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये ते गुडघ्यातले रस्ते होते, मग त्याच्यामध्ये अपघात व्हायचे. मग ते आता अपघात दूर झाले, पूर्ण सिमेंट रस्ते झाले. आज जे बजरंग सोनवणे जे वैयक्तिक गाड्या घेऊन पळतायत आणि इतके फास्ट जात आहेत, ते ताईची कृपा आहे. त्यांना सुद्धा स्वीकार लागलो. तुम्ही त्यांना प्रतिक्रिया विचारलं तरी ते सांगतील ताईमुळे मला शक्य व्हायला लागले असं सांगू शकतील. ते बंधारे झालेत, पंकजाच्या काळामध्ये जलजीवनची कामं झाले. आता खासदार ताईंच्याच मुळं आज पूर्ण जिल्ह्यामध्ये जलजीवनचे कामं चालू आहेत. गावागावाला वैयक्तिक प्रत्येक कुटुंबाला पाणी मिळावं यासाठी गावोगाव कोट्यवधीच्या योजना चालू आहेत. त्यामुळे ताईनं काय केलंय हे विचारण्याची गरजच नाही हो. प्रत्येक प्रत्येक शेतकरी सांगाल तुम्हाला, कोणी सांगू शकतो, असं काही नाही. त्यात असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, हे जातीपातीचं राजकारण न करता, जातीपातीचं राजकारण न करता हे निवडणूक आपण लढत असतो. म्हणजे कुठली जात, धर्म, पंथ ह्या निवडणुकीमध्ये नसतो. त्याच्यामुळं अशा काही गोष्टी नाहीत की त्यांनी वैयक्तिक जातीवर बोलायचं म्हणलं की मग त्यांना हे जात जात करून हे कुठंतरी आपलं थोडंफार झोळी साधून घेण्याचा प्रयत्न करीत असतील. पण आज समाजामध्ये वार्डामध्ये जरी ग्रामपंचायत तुम्हाला उभं राहायचं म्हणलं तरी जातीवाद जमत नसतो. तर सर्वसामान्य गोरगरीब जनता घेऊन ज्यावेळेस तुम्ही समाजात जाताल त्यावेळेस लोक तुम्हाला स्वीकारतील, तुम्हाला जातीय लोक स्वीकारणार नाहीत. कारण हा मराठा समाज सुद्धा एवढा सुद्धा नाही, तो पूर्णपणे आजपर्यंत मुंडे साहेबाच्या पंकजाच्या पाठीमागे उभा राहिला जिल्हा आहे. असं शक्य नाही, कारण मुंडे साहेबांनी भरपूर नेते आमदार केले, कुणाला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, जिथं ओबीसी जागा आहे तिथं ओपनच्या लोकांना अध्यक्ष केलंय, तिथं आमदार केलंय. त्याच्यामुळे त्या लोकांना जाणीव आहे त्याची. आज सुद्धा मराठा समाज पूर्णतः भरपूर नेते, आज सुद्धा मुंडे साहेबांचं नाव ऐकलं त्यांच्या डोळ्यात पाणी येतंय. मग ही आपुलकी सहानुभूती जाती सहानुभूती नाही, ही माणुसकीची सहानुभूती. आणि मुंडे साहेबांनी त्यांच्या घराण्याने आजपर्यंत कुठल्याही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. मग हे राजकारण आलं की जातपाती ते. मग आज पिढ्याने पिढ्या इतक्या वर्षात शरद पवार साहेब आहेत, ते राजकारणात आहेत, सत्तेत आहेत. मग सत्तेत असताना त्यांनी जातीचा विचार करताना त्यांनी त्यांच्या समाजाला आरक्षण द्यायचं ना.
एकीकडे हे जातीवर किंवा मग जातीचं राजकारण या ठिकाणी चालू आहे असं म्हणता यायला काही वावगं ठरणार नाही. हे जातीचं जे राजकारण आहे हे कोण करतंय किंवा मग हे कुठून उमगत आहे?
हे जातीपातीचं राजकारण असा विषय आता हे मुद्दाम जरांगे पाटलांनी एक लढा उभा केला आहे त्यांच्या समाजासाठी वैयक्तिक. आणि तो लढा योग्य आहे, त्यांचं स्वागत आहे, त्यांचं स्वागत आहे.
आरक्षणाचा.
पूर्ण समाज, पूर्ण 18 पगड जाती त्यांचं स्वागत करणार आहेत. कारण जरांगे पाटलांनी त्यांच्या समाजासाठी त्यांच्या लक्षात आलं की आजपर्यंत पिढ्याने पिढ्या गेल्या, एवढे मोठे नेते गेले, एवढे पुढारी गेले, पण स्वतःच्या जातीसाठी कुणीच लढला नाही. शरद पवार लढले नाहीत ना, कोणताच नेता लढला नाही. मग आज त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला असं वाटलं की हा समाज आपला वंचित आहे, कुठेतरी त्या विद्यार्थ्यांना, कुठेतरी त्या गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आज त्यांनी एवढा मोठा लढा उभा केला. लढा का उभा केला? जर राजकीय पाठबळ असतं त्यांना लढा उभा करायची वेळ झाली नसती. मग आज त्यांनी लढा उभा केलाय आणि त्यांनी लढा उभा केल्यामध्ये हे शरद पवार साहेबांचा गट आणि बजरंग सोनवणे त्यांची झोळी भरण्याचा प्रयत्न करतात. आता वैयक्तिक ते मी जरांगे पाटलाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये बजरंग सोनवणेंना कधी आम्ही पाहिलं नाही किंवा कुठल्या समाजानं पाहिलं नाही, कुठल्या व्यक्तीनं पाहिलं नाही.
त्यांना कालच असं स्टेटमेंट केलंय की मला खासदार करा, मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडत.
नाही नाही नाही, कसं असतं, एक सक्षम नेता असणं गरजेचं आहे. शरद पवारांनी एवढे सक्षम आहेत का ते त्यांना विचारा. आज शरद पवार एवढे सक्षम असताना ते काय करू शकले नाहीत समाजासाठी, तर बजरंग सोनवणे काय करणार? साहजिकच आहे. हे फक्त जरांगे पाटील सक्षम करू शकतात. आणि ह्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने काही ना काही पद्धतीने पाऊल उचललं आहे आणि तो योग्य दिशेने पाऊल आहे असं आम्हाला वाटतं आणि ते कोर्टामध्ये टिकणार आहे आणि टिकेल आणि त्या समाजाचं स्वागत आहे आमच्याकडून. आम्ही मिळून मिसळून आम्ही असं जातीपातीचं राजकारण कुठलंच करीत नाहीत किंवा समाजामध्ये जातीपातीचं राजकारण करून हे टिकवता येत नाही. एक दरे तयार होत असतात आणि ते भेद तयार झाले पिढ्याने पिढ्या त्या कमी करायला वेळ लागत असतो. अशा कुठल्याही पद्धतीने काही केलं तर एक 10 दिवसाचं लोन पसरून कुणीही त्याचा फायदा घेऊ शकत नाही. हा पूर्ण मतदार राजा हा सुज्ञ आहे, त्यामुळे जातीपातीचं राजकारण न होता, कारण वैयक्तिक मराठा समाजाला सगळ्यांना माहिती की शरद पवार साहेबांनी आपली दिशाभूल करून आजही दिशाभूल करूनच मतदान मागण्याचा प्रयत्न करतायत, तर मतदान जाणार नाही व्हायला.
बजरंग सोनवणे असं सांगतायत की एका साईडला संपूर्ण नेते मंडळी आहेत आणि एका साईडला जनता आहे.
पंकजाताईचा विरोध बी नाही आरक्षणाला.
कसं कसं म्हणा?
एका साईडला जनता आणि एका साईडला नेते आहेत असं बजरंग सोनवणे म्हणतायत.
नाही नाही, जनता ही सर्व पंकजाताईच्या पाठीमागं आहे. हां, त्यांनी फक्त एक त्यांच्याकडे मुद्दा एकच आहे फक्त की जातीवरचा मुद्दा वापरायला ते, त्याच्यामुळे बाकीचा विषय नाही. जनता हे पूर्ण पंकजाताईच्या पाठीमागे आहे आणि पंकजाताईने कुठेही मराठा समाजाला किंवा आरक्षणाला विरोध केलेला नाही, त्यांनी पाठिंबा दिला. मुंडे साहेब असतानापासूनचे तुम्ही बघा, पेपरचे कातरणं बघा, पेपरचे कातरणं बघा, मनोज जरांगे पाटलांनी साहेबांनी त्यांनी सांगितलंय की बाबा आजपर्यंत मुंडे साहेबांनी किंवा मुंडे घरांनी कधी मराठा समाजाच्या
मनोज जरांगे पाटील सांगतात ना.
हा, त्यांची कालची स्टेटमेंट पेपरला आहे की.
आरक्षणाला विरोध केलेला नाही. त्यामुळे जातीपातीचं राजकारण हा पंकजाताई किंवा मुंडे साहेबांच्या घराण्यापासून झालेला नाही, कारण त्यांनी एक मोठं सक्षम नेतृत्व तयार हे जातीपातीचं राजकारण होत नसते. त्याच्यामुळे पंकजाताईंनी कधी विरोध केला नाही. उलट पंकजाताई त्यांच्या आरक्षणासाठी स्वागत करणार आहेत आणि ते वेळोवेळी आता एक खासदार म्हणून संसदेत त्या वैयक्तिक खासदार म्हणून जाणार नाहीत, खासदार म्हणून आणि कॅबिनेट मंत्री म्हणून जाणार आहेत. तर मग मराठी समाजाची अपेक्षा पंकजाताईकडून भरपूर आहेत आणि त्या पूर्ण करतील हा विश्वास आहे समाजाला पूर्ण.
तुम्ही आता वेळोवेळी आपण असे अपडेट घेणार आहेत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.